गाइस, 500 लूंगी और रात भर दूंगी बिना रुके। गाइस, 500 लूंगी और रात भर दूंगी बिना रुके।
बघितला हा व्हिडिओ, झाली का मनाला खुशी? नाही म्हणजे ती तरुणी एवढं प्रेमानं सांगतीये की 500 रुपये लुंगी आणि रातभर मजा दूंगी. खरंच ती तरुणी 500 रुपये घेते आणि रात्रभर मजा देते, पण मात्र त्यानंतर मोठी फजितीसुद्धा होते. कारण की एखादी महिला तरुणी एवढ्या जर प्रेमाने बोलले तर मग माणूस कसासुद्धा असू द्या, तो त्या ठिकाणी भावनिक होतो आणि भावनिक होऊन सगळं काही करायला तयार होतो. 500 रुपये काय 1000 रुपये द्यायला सुद्धा तयार होतो. पण मात्र नेमकी ही तरुणी कोण आहे, 500 रुपये कशी घेते आणि नेमकं प्रकरण काय घडतं तेच मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आला आहे आणि त्या मोबाईलमध्ये अनेक लोक आपल्याला अनोळखी लोक भेटत आहेत आणि सोशल मीडियावर मित्र मैत्रिणी आणि असे व्हिडिओ आपल्याला मोठ्या प्रमाणात येत आहेत. मग असे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळं त्यामध्ये काही महिला आणि तरुण्या अशा पद्धतीचे व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकत आहेत आणि असे प्रेमाने अगदी बोलत आहेत. मग हे त्यांचं बोलणं ऐकून अनेकजण त्यांच्या व्हिडिओला लाईक करतात, खाली कमेंट करतात, 500 रुपये कसे पाठवू, मी तुम्हाला संपर्क कसा करू, अशा कमेंटच्या माध्यमातून मोबाईल नंबर देतात किंवा त्यांना मॅसेजसुद्धा करतात. मग मॅसेज केल्यानंतर काही ज्या सोशल मीडियावर लोकांना फसवणाऱ्या टोळ्या असतात त्या अशा व्हिडिओवर लक्षच ठेवून असतात. मग तुम्ही त्या ठिकाणी कमेंट केली आहे, तुमचा मोबाईल नंबर दिला आहे, त्यावर तुम्हाला एखादा फोन येतो, नाहीतर मग तुम्हाला मॅसेज येतो. सुरुवातीला मॅसेजच्या माध्यमातून चॅटिंग सुरू होते, गोल गोड त्या ठिकाणी बोललं जातं आणि मग बोल गोड बोलून त्या ठिकाणी तुमच्या भावना उत्तेजित केल्या जातात आणि ज्यांनी नंबर दिला आहे त्याला डायरेक्ट व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल येतो आणि व्हिडिओ कॉल आल्यानंतर ती जी समोरची महिला आहे, तरुणी आहे, ती तुम्हाला प्रेमानं गोड गोड बोलायला सुरुवात करते. मग तिचं गोड गोड बोलणं ऐकून समोरचा माणूस फसतो आणि ती महिला बघताच क्षणी तिच्या अंगावरचे एक एक कपडे काढायला सुरुवात करते. मग एखाद्या महिलेला, तरुणीला अशा पद्धतीचा पाहून माणसाच्या भावना उत्तेजित होतात, जागृत होतात आणि ती ज्या पद्धतीनं सांगते त्याच पद्धतीनं समोरचा व्यक्ती करतो आणि त्या ठिकाणी 500 रुपयेसुद्धा देतो आणि त्या ठिकाणी ती महिला, ती तरुणी सगळं काही त्याला त्या ठिकाणी दाखवते आणि तो समोरचा व्यक्तीसुद्धा कपडे काढून त्या महिलेला सगळं काही दाखवतो. आता 5-10 मिनटं हा सगळा कार्यक्रम चालतो, पण मात्र त्यानंतर त्या संपूर्ण प्रकरणाची स्क्रीन रेकॉर्डिंग होते, त्याचा एक व्हिडिओ शूट होतो, नाहीतर मग व्हिडिओ मॉर्फ केला जातो, एडिट केला जातो आणि काही वेळानंतर तो व्हिडिओ तुमच्याच व्हॉट्सअपवर, मोबाईलवर पाठवला जातो आणि सांगितलं जातं तुम्हाला आम्ही एक व्हिडिओ पाठवला आहे, तो व्हिडिओ पहा.
जेव्हा समोरचा व्यक्ती तो व्हिडिओ पाहतो त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की त्या व्हिडिओमध्ये तो व्यक्ती नको त्या अवस्थेत असतो. लगेच समोरून मेसेज येतो, कॉल येतो आणि सांगितलं जातं, जर तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ द्यायचा नसेल, समाजामध्ये तुमची बदनामी होऊ द्यायची नसेल तर आम्ही सांगतोय तेवढी रक्कम आम्हाला पाठवा, नाहीतर आम्ही तुमचा व्हिडिओ व्हायरल करू. नाहीतर मग काहीतरी पोलीस असल्याचं, अधिकारी असल्याचं सांगून तुमच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, तुम्ही असं कशामुळं केलं आहे असं सांगून तुमच्याकडून पैसे उकळण्यासाठी सुरुवात होते. सुरुवातीला जास्त काही नाही, पण 2-5 हजाराची डिमांड ते लोक करतात, कारण की 2-5 हजार कोणताही व्यक्ती देऊ शकतो. एकदा का 2-5 हजार दिले की त्यांच्यासुद्धा लक्षात येतं की हा व्यक्ती आता आपल्या जाळ्यात अडकला आहे. सुरुवातीला 2-5 हजार, नंतर 5-10 हजार असं म्हणून असं म्हणून वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून लाखो रुपयांची फसवणूक होते. आणि हेच फसवणुकीचे प्रकार आता मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, कारण की पूर्वी चोरी, दरोडे हे घरामध्ये पडले जायचे, घरातलं सामान वस्तू चोरीला जात होत्या. आता मात्र हातामध्ये मोबाईल आला आहे आणि लोकांच्या मोबाईलमध्येच बॅलन्स आला आहे, पैसे आलेत, त्यामुळं ऑनलाईन व्यवहार झाल्यामुळं ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. म्हणून सरकारकडून सुद्धा वारंवार फोन कॉलद्वारे सांगितलं सुद्धा जात होतं की कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी संपर्क साधू नका, तुम्हाला आलेल्या OTPवर, अनवॉन्टेड लिंकवर क्लिक करू नका, तुमचा OTP कोणाला शेअर करू नका आणि अनोळखी व्यक्तीच्या भावनांसोबत खेळू नका, म्हणजे अनोळखी व्यक्तीला तुमची माहितीसुद्धा देऊ नका, हे सायबर गुन्हेगार असू शकतात, अशी ॲडव्हर्टाईजसुद्धा सरकारकडून केली जाते. आता सरकारनं किती जनजागृती केली, किती लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा असे जे सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओ आहेत यांना हजारोंनी लाईक आहेत, हजारो कमेंट त्यांच्या व्हिडिओखाली आहेत आणि अशांपैकीच काही लोकांची फसवणूक होते, त्यांची आर्थिक लूट होते आणि हा प्रकार सध्या सोशल मीडियावर सर्रासपणाने मोठ्या प्रमाणात वाढले. पण मात्र जे लोक आपले व्हिडिओ पाहतात ते यामधून शिकतात, सावध होतात आणि अशा अनवॉन्टेड व्हिडिओवर क्लिक करत नाहीत, त्यांना लाईक करत नाहीत, कमेंट करत नाहीत. म्हणून कुठंतरी हे सगळे या ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्याच्यामधून वाचतात. त्यामुळं आपले व्हिडिओ अशाच पद्धतीनं पाहत राहिले पाहिजे, कोणाची फसवणूक होत असेल त्याच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे आणि सोशल मीडियामध्ये जे गुन्हेगारीचं प्रमाण घडतंय किंवा आर्थिक फसवणुकीचं प्रमाण घडतंय त्याच्यापासून वाचलं पाहिजे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर असे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्याच्या माध्यमातून अनेकांची फसवणूक होती, तर काही जण त्यामधून सावध होत आहेत की कोणासोबत असा प्रकार घडला आहे का, अनेकांनी आपल्या कमेंटच्या माध्यमातून सांगितलं आहे. पण मात्र तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिसरामध्ये जर असं कोणासोबत घडत असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि कोणासोबत घडला असेल तर त्यांनी हे सगळं स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.